आहे का जिम्मेदार कोण? साहेबाला नाही का? विभाग नाही. साहेबाला नाही का? तुम्हाला माहित नाही का सांगतो, या संध्याकाळी तुमच्या डिपार्टमेंटला गुंडांना मारत महिलांना. ती महिला आता ऐकलं नाही का बोललेलं तुम्ही? आम्ही काय खेळ खेळ तमाशा म्हणून आला पाहिजे? अहो, आमच्या जीवाला लागलं नाही काहीतरी, आम्हाला बी आहे ना.
अहो साहेब, तुम्ही तांदवाडीचं ऐकलं असेल, बघितलं.
अहो, सिरियस आहे. एक गँगवर आहे, गँगवर. आणि गँगवरला डिपार्टमेंट आणि महसूल विभाग सुद्धा सहकार्य करतोय. गावात जाऊन विचारा वाशी तालुक्यात. तुम्हाला नसतं, आम्ही जर खोटं बोलत असलो तर विचारा. अहो, सिरियस मॅटर साहेब, रिक्वेस्ट करतो, हात जोडतो तुम्हाला. ही शेतकऱ्याचा प्रश्न आहे. ही बाई आत्महत्या करायला लागली.
अहो, आमची माणसं मरायला लागली साहेब.
काय येत नाही तर.
एका बाईचा आम्ही
शेती आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. शेती आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. शेती आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. शेती आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
आणि सुट्टी फिट्टी पोरं, आम्ही साधी पोरं, शेतकऱ्याची पोरं. फक्त आमच्या मागे एक ताकद आहे, राजसाहेब ठाकरे नावाची. म्हणून आम्ही कुणाला भेट नाही. कुठला गुंड असला तरी भेट नाही आम्ही.
काय ठरलं आम्हाला माहित नाही. तुम्ही आम्हाला
म्हणून माझी विनंती आहे साहेब, हिथं ना त्यांचं बिहा घालवा तुम्ही, संरक्षण द्या ह्या शेतकऱ्यांना. नाहीतर ती पवन चक्क्या बंद करा जिल्ह्यातून विनाकारण. आज जिल्हा शांत आहे, जिल्हा शांत आहे, पण गँगवरच्या रूपाने उभा राहिला नाही इथं. विनाकारण तुमच्यासारख्या डिपार्टमेंटला तकलीफ व्हायला लागली. अहो, चुकीचा गुन्हा नोंद करायला लागला शेतकऱ्यांवर.
संरक्षण आणि शेतकरी उपोषण करून मरायला लागला. शेतकऱ्याला तुम्ही बघायला जायना. हा? शेतकरी उपोषण करून मरायचं, ह्यांना संरक्षण.
झाले आज आलेलं तहसीलमध्ये आम्ही चार दिवस आलतो. तिथं बी नियोजन झालं, त्या आधी नियोजन द्यायचं परवानगी. आम्ही अशा करणाऱ्या आम्हाला मोबाईल आम्हाला पाहिजे, 22,000नी दिलं पाहिजे. यांनी काय दिला नाही. तरी पण उपोषण बसताना सांगितलं होतं, निवेदन दिलं होतं. मग ह्यांचं काय, तुम्ही काय करतात मग? तुम्ही काम करायला करतात, आम्ही तेवढं करून मी पण आमची मग उपोषण बसला 6 दिवस झालं. एक दवाखाना ऍडमिट आहे तो. काय करता? माणसं मला पैसे देणार आहेत, आमचा दिवस झालाय. हा?
जागा ती देणार आहेत का पुन्हा?
सांगा, माणसं काय काय करताय? माणसं का? तुम्ही पाठीला बसावा, माणसं बरोबर पैसे
हिंदू आहे म्हणून मला हक्क सगळा कळतं की काय भोगावं लागतं हे.
तुम्हाला म्हणजे आम्ही किती तुम्हाला बैठक घेऊन आले आम्ही. तर बैठक म्हणजे झालीच नाही, बैठक.
अहो, इथं मोठा प्रश्नच नाही. साहेबांना भेटायचं, साहेबांना दिलासा द्यायचा आहे.
म्हणजे त्यांची बैठक झाली नाही.
साहेबाच्या अंडर खाली येतंय ह्याच्या पलीकडे दुसरा दुसरा ऑफिस असेल तर तिकडे करा असतो साहेब.
तुम्हाला. आम्ही तहसील
कुठला ऑफिस करतो शेताचा?
आणि आणखी एक सांगायचं.
रात्रीची कारवाई.
तीच लोक वायर काढते, त्यांच्याच गाड्या येत्या. आणि तीच पेपर दवाखान्यात टाकतात वायर. मला तुम्ही कोणी लावू द्या, माझं काय उरलेलं नाही. नाहीतरी विधवा म्हणून जगण्यापेक्षा मेलेलं बरं.
वाशीवाले म्हणजे जावा तुम्ही, आम्ही मिटवून घेतो आणि मिटवून घेतलं नाही आता आम्ही इथपर्यंत याची पाळीच आली नसती ना.
सगळं सोडलं, लेकरं बाळ दमणार असतं, उपाशी राहायचं. आम्ही कसं जगायचं? तुम्ही काय केलं, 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 काय
कंपनी नाही.
तुम्ही पण एक स्त्री आहे. तुमच्या
सगळ्या बायका काय सविस्तर बोलणार आहे.
तर लगेच गुन्हा दाखल करा. लगेच गुन्हा दाखल करते, उठायचं नाही.
घ्या, रोल द्या. ओके.
ओके. हो, घ्या, चला. सर, आज महिलांनी आंदोलन केलं आणि तुम्ही त्यांच्याशी संवाद साधला, नेमकं काय घडलं?
नमस्कार. आज इथे आपण धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालय येथे वाशी तालुक्यातून जे 2-3 गावाचे पवनचक्की संदर्भात त्यांची काही तक्रार होती या त्यांच्या काही शंका होती, त्याच्या संदर्भात आज इथे आपण त्यांचे शिष्टमंडळ आले होते. त्यांना आपण इथे आपला मीटिंग हॉलमध्ये बसून आपण त्यांची चर्चा केलेली आहे. त्यांचे जे काही अडीअडचणी आहे आपण समजून घेतलेली आहे, त्यांचे निवेदन पण आपण स्वीकारलेली आहे आणि आपण आता आपला SDO आणि तहसीलदार DYSP यांना सगळ्यांना आदेश केलेली आहे की या शेतकऱ्यांची जे काही तक्रार आहे त्यांना कंपनींना सगळ्यांना घेऊन बसून त्याच्या निरसन, तक्रारचे निरसन केले पाहिजे आणि सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन काम केले पाहिजे.
सर, गेली 6 दिवसापासून शेतकरी वाशीमध्ये उपोषण करतायत. ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना मारहाण झाली, यानंतर जमिनीचा मोबदला जे तफावत आहे शेतकऱ्यांच्या रास्त मागण्यात, मात्र प्रशासन ज्या पद्धतीने कंपन्यावर कारवाई करायला पाहिजे ती कुठेतरी होताना दिसत नाहीये.
याच्यामध्ये जे उपोषणावर बसलेले शेतकरी आहे, आपण दर दिवशी आमच्या तहसीलदार स्वतः SDO तहसीलदार तिथे जाऊन त्यांच्याशी जायमोकेवर समक्ष त्यांनी चर्चा पण केलेली आहे आणि त्यांचे काही समस्या त्यांनी समजून घेतली आहे आणि तसं त्यांनी कंपनीला पण त्यांनी सूचना दिलेली आहे. आम्ही पण कंपनीची प्रतिनिधीशी पण बोलून आपण त्यांना सांगितलं की तुम्ही SDOच्या संपर्कात राहा आणि तहसीलदारांना संपर्क साधून आणि शेतकऱ्यांना जे काही त्यांना योग्य मोबदला मिळाले पाहिजे, ज्यांना अजून काही मिळाले नाही त्यांना दिले पाहिजे आणि सगळ्यांना शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांनी संमती घेऊनच त्यांनी काम केले पाहिजे असं त्यांनी आपण त्यांना सूचना केलेली आहे.
वाशी पोलीस स्टेशनचे PI Thorat साहेब हे तक्रार घेत नाही आणि शेतकऱ्यांना मारहाण करते, बसवून ठेवते रात्रात. हा प्रकार वारंवार सांगितलं पण त्यांच्यावर कुठलीही कारवाई काय झाली नाही.
नाही, असं काय आमच्या निदर्शनास आलं नाहीये. तसं असतील तर आपण SP मॅडमला सांगूया, याच्या दखल घेऊन योग्य ते कारवाई करणार.
सर, 2 मिनिट हो, मावशी, पवनचक्की आणि प्रशासन शेतकरी यांच्यात मध्यस्थी व्हावं म्हणून प्रशासनाकडून एक समिती नेमली होती. त्या तक्रार निवारण समिती असं म्हणलं होतं. ती समिती सर सध्या कार्यरत आहे का? कार्यरत असल्या तर किती तक्रारी प्रशासनाकडे आल्यात आणि त्याच्यावर प्रशासनानं काय भूमिका घेतलेली?
आता या पवनचक्की कंपनी संदर्भात समन्वय समिती जी आहे, SDO स्तरावर, उपविभागीय स्तरावर समन्वय समिती आहे, तसेच जिल्हास्तरीय समन्वय समिती पण आहे. आपण ऑलरेडी या समन्वय समितींची तीनदा बैठक घेतलेली आहे आणि लवकर आपण पुढच्या याच आठवड्यामध्ये पुढच्या समन्वय समिती बैठक आपण लावणार आहोत. आणि ऑलमोस्ट 300, सांगायला आनंद होतो की 300 ऑलमोस्ट 50 तक्रार आली होती. त्याच्यापैकी ऑलमोस्ट आपण फक्त आता 90 तक्रार शिल्लक आहे. बाकी मोठ्या प्रमाणात आपण तक्राराची सुनावणी घेऊन त्याचा आपण निकाली काढलेली आहे आणि याच्यामध्ये सगळे बऱ्याच शेतकरी आता ते संतुष्ट आहे. राहिलेले ज्या शेतकरी यांचे जे प्रश्न आहे तो पण आपण मीटिंग घेऊन त्याचे पण आपण निरसन करणार आहोत. धन्यवाद.
कंपनीचं मुख्यालय जिल्ह्यात त्या संदर्भात काय कारवाई होईल?
सर, शेवटचा प्रश्न आहे.
नाही, कंपनीचे मुख्यालय त्यांचे कॅम्प ऑफिसच आहे, जिथे त्यांच्या सध्या काम सध्या सुरू आहे, त्यांच्या डंपयार्ड आहे. बट तरीही आपण कंपनीशी पत्रव्यवहार करून त्यांना आपण ही सूचना करतो की त्यांनी अधिकृत जर त्यांनी कार्यालय उघडत नसतील, त्यांनी तालुका मुख्यालय आणि अधिकृत पत्ता आहे प्रशासनाला आणि शेतकऱ्यांना कळवलं पाहिजे, असं त्यांना आपण सूचना करतो.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे. शक्तीपीठ महामार्गाचं ह्याच्यावरून भूसंपादनावरून शेतकरी काही आंदोलनाची भूमिका घेत आहेत, पवित्रा घेत आहेत. प्रशासनानं ही मोजणी थांबवली आहे. नेमकं शेतकऱ्यांशी संवाद साधताना प्रशासन कमी पडतंय का? त्यातल्या नेमक्या त्रुटी काय आहेत? कशावरती हे सगळं घोडं आलंय?
नाही, शक्तीपीठ महामार्ग संदर्भात पण आपण हे सांगतो की आपण सर्व शेतकरी बांधवांसोबत संवाद साधून त्यांना विश्वासात घेऊनच आपण पुढचे काम करणार आहोत. धन्यवाद.
आज काय आंदोलन केले आणि कशा बाबतीत आंदोलन झालं?
आज पवनचक्कीच्या अंधधूत कारभारासाठी कलेक्टर साहेबाला आज निवेदन दिलं आणि निवेदन दिल्यावर आम्ही तिथंच जागेवर बसलो. कलेक्टर ऑफिस बैठक लावून बैठक आंदोलन केलं. आम्ही एक 2 तास आंदोलन केलं, 2-3 तास झालं आंदोलन केलं. परंतु आमच्या आंदोलनाची कलेक्टर साहेबांना चांगली दखल घेतली. आमच्या मागण्या पूर्णच्या होण्याच्या मार्गात असे आश्वासन आम्हाला दिलं आणि आमची खास बैठक घेतली कलेक्टर साहेबांना आतमध्ये बैठक रूममध्ये आणि बैठकीमध्ये कलेक्टर साहेबांना प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं ऐकून घेतलं, आमचं घराणं ऐकलं, माझं स्वतःचं मी मांडलं व्यवस्थित ते ऐकलं. कलेक्टर साहेबांना म्हणले टोल फ्री क्रमांकाचं शेतकऱ्याचे समस्याचा टोल फ्री क्रमांक सांगा, टोल फ्री क्रमांक बी देतो म्हणली. प्रत्येक तालुक्यागणी समिती नेमा म्हणले, समिती पवनचक्कीचा जिल्ह्यामध्ये ऑफिस टाका म्हणलं. कलेक्टर साहेबांना सांगितलं ऑफिस सुद्धा केलं जाईल. जे मागण्या आमच्या होत्या ती कलेक्टर साहेबांना मान्य केले साहेब.
पुढची भूमिका काय आहे तुमची?
आमच्या जर आज जर कलेक्टर साहेबांना आम्हाला विश्वास आहे, कलेक्टर साहेबांना आमच्या मागण्या मान्य केल्यात. यदा कदाचित जर मान्य नाही केल्या तर ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन केलं जाईल. जे मिनिस्टर असते ना आमच्या जिल्ह्यामध्ये येणारे, त्यांना धाराशिव जिल्ह्यामध्ये न पाऊल सुद्धा ठेवून देणार. ही माझ्या संघटनेची आया बहिणीला मारलं ती रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.